कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
शक्तीपीठ महामार्गासाठी ठाम भूमिका घेणारे माजी मंत्री दीपक केसरकर मुंबई गोवा महामार्ग सावंतवाडी शहरातून जात असताना गप्प बसले होते. स्वतःची जागा जाणार म्हणून झाराप पत्रादेवी असा मार्ग झाला. यात सावंतवाडी शहराचं मोठं आर्थिक नुकसान झालं. केसरकर यांच्या हेकेखोरपणामुळेच सावंतवाडीचा विकास खुंटला असा जोरदार हल्लाबोल उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख मायकल डिसोझा यांनी केला आहे.
काल एक शोकांतिका वाटली की आमचे माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकर, कधी मी त्यांना बघितलं नाही एवढं ठासून भूमिका मांडत होते की हा रस्ता झाला पाहिजे. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो की पंधरा वर्षापूर्वी जो झाराप पत्रे हायवे गेला, जो झाराप मार्गे गेला बांद्याला, तो खरा सावंतवाडीतनं गेला होता. पण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी स्वतःची जमिनी जात होत्या, म्हणजे जे आमचे गोविंद नाट्य मंदिर पासून त्याच्या जमिनी जात होत्या, या एका मुद्द्यासाठी त्यांनी कधी एका ब्र काढलं नाही या रस्त्यासाठी आणि तो रस्ता बाहेरनं गेला नाही. आज त्याच्यामुळे सावंतवाडीचा विकास, तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये येऊन बघा, आज कुडाळ असेल, कणकवली असेल, किती त्यांचा विकास झाला. आणि सावंतवाडी शहर हे जिल्ह्याचं एक आर्थिक केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. आज तुम्ही दुपारी बघितलं तर सुकसुकट असतो सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये. म्हणजे एका दीपकभाईंच्या हेकेखोरपणामुळे हायवे बाहेर न गेला तेव्हा एक शब्द न बोलणारे. दुसरा संकेश्वर बांदा रस्ता हा आज बावळाट मार्गे त्याच्या प्रगतीपथावर आहे. फक्त डॉक्युमेंटली ते सांगतायत की सावंतवाडी शहरात न जाणार आहे, पण एवढं जर तुम्ही सावंतवाडी शहरात न जात असेल तर तुम्ही बत्तीस कोटी खर्च करून तो फक्त मुलामा कशाला मारला, म्हणजे जर तो होणारच नाही ना. म्हणजे बत्तीस कोटी शासनाचे तुम्ही पाण्यात घातले हे तरी जाहीर करा, नाही तर रस्ता होणार नाही ते तरी जाहीर करा. म्हणजे फक्त सावंतवाडींना खोटं आश्वासन दाखवून सावंतवाडीकरांची फसवणूक करण्याचं काम हे कायम दीपकभाई केसरकर हे करत आले. आता जर बघायला गेलं तर आज जो शक्तीपीठ महामार्ग झाला तर ते नागपूरनं लोक येतील तर डायरेक्ट बांद्याला बाहेर पडतील. म्हणजे सावंतवाडी शहराचा जो काय आज किरकोळ लोक येत आहेत, म्हणजे जे टुरिस्ट येत आहेत ते सुद्धा डायरेक्ट परस्पर गोव्याला जातील. म्हणजे सावंतवाडी शहर हे पूर्णपणे बंद करण्याचं काम हे दीपकभाई आणि त्यांच्या माध्यमातून होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.